जिजामाता महाविद्यालय येथे मोडी लिपी प्रशिक्षण वर्ग जो आहे तो सुरू झालेला आहे. विदर्भातलं एकमात्र असं सेंटर आहे की त्या ठिकाणी ही मोडी लिपी जी आहे ती शिकवली जात आहे. हे प्रशिक्षण घेण्यासाठी या ठिकाणी इतिहास शिकवणारे सर आहेत, ज्यांच्या अंतर्गत हे हा जो वर्ग आहे, हे जे प्रशिक्षण वर्ग आहे ते सुरू आहे. सर, याच्या मागचा उद्देश काय नेमका आणि काय याच्यातून साध्य करायचं आहे शासनाला?
सुरुवात करू. नामदेव ढाले. मी प्राध्यापक नामदेव ढाले, इतिहास विभागामध्ये कार्यरत आहे जिजामाता महाविद्यालयामध्ये. मुळातच आम्ही दोन हजार आठ पासूनच, म्हणजे दोन हजार आठ मध्ये सुद्धा असाच एक मोडी लिपी प्रशिक्षण वर्ग घेतलेला आहे आणि त्याही वेळेस आम्हाला बराचसा रिस्पॉन्स लोक मिळालेले होते आणि ते पण शिकून गेलेले आहेत. त्यानंतरही आम्हाला म्हणजे एकतीस जुलैपासून हा एक शासनाचा, खऱ्या अर्थानं आम्ही शासनाचा धन्यवाद मानायला पाहिजे की संपूर्ण विदर्भातून हे आमचं एक एकमेव कॉलेज आहे की ज्या ठिकाणी शासनानं आम्हाला हा प्रशिक्षण वर्ग दिलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सहाच महाविद्यालयामध्ये हा यावर्षी या सत्रामध्ये हा मोडीलिपी प्रशिक्षण वर्ग सुरू आहे किंवा सुरू होत आहे. आणि या मोडीलिपी प्रशिक्षण वर्गामध्ये चौवेचाळीस जणांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला आणि मला असं वाटते की हे चौवेचाळीस जे जण आहेत यांचे चौवेचाळीस काय हजार लोक तयार करू शकतात. विशेषतः याचा जो उद्देश आहे शिवशाही शिवशाहीमध्ये आणि पेशवे कालखंडामध्ये जे काही मोडीलिपीचे कागदपत्र आहेत, दप्तर आहे, दस्तावेज आहे, अनेक विभागामध्ये ते खितपत पडून आहे आणि त्याचं वाचन व्हावं हा एक मूळ उद्देश आहे. आणि विशेषतः काही संपत्तीचे, काही सातबाराच्या संदर्भात, काही विविध अशा काही मालमत्तेसंदर्भात कागदपत्र आहे आणि खऱ्या अर्थाने ते लोकांना माहीत व्हावं. अनेकांना मोडीलिपी काय आहे माहीतच नाही. अनेक मला फोन आले आणि जेव्हा ते क्लासेस करेल, जेव्हा याचा प्रसार होईल तेव्हा निश्चितचपणे जनतेला, सामान्य माणसाला हे माहीत पडेल आणि खऱ्या अर्थानं जो इतिहास आहे तो या माध्यमातून बाहेर पडेल असं मला या ठिकाणी वाटते.
निश्चितच. तर ही जी मोडी लिपी आहे, या मोडी लिपीचे जे दस्तावेज आहेत ते कोट्यवधी स्वरूपात या ठिकाणी आहेत, परंतु त्याचं वाचन जे आहे ते झालेलं नाही. ते व्हावं यासाठी हा उपक्रम जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रभरात राबवला जातो. सर आहेत, सर आपण या ठिकाणी आलात, आपण ह्या वर्गामध्ये नेमकं काय शिकलात आणि काय नेमका उद्देश आहे आता तुमचा हे शिकण्यासाठी? सोडा.
आपण जो प्रश्न उपस्थित केला त्याच अनुरूप महाराष्ट्र शासनाच्या पुराभिलेख विभागाच्या अंतर्गत जे वेगवेगळे दस्तऐवज न्यायिक प्रकरणं, महसुली दस्तऐवज या संदर्भानं अनेक नवीन पिढीला ती ज्ञात नसल्यामुळे ती लिपी, देवनागरी लिपी बहुतेकांना सगळी माहीत आहे, पण मोडी लिपी काय विषय आहे हा बहुतेकांना माहीत नसल्यामुळे त्याचं आकलन होत नाही आणि याचं आकलन समाजात व्हावं यासाठी शासनाचा हा उपक्रम निश्चितच एक अभिनंदनीय आहे. आणि त्या अनुषंगाने त्यांनी सहा महसुली विभागात सहा प्रशिक्षण वर्ग लावलेत. अमरा म्हणजे विदर्भाच्या एक महसूल हा जो नाग आता जिजामाता कॉलेजमध्ये संयुक्तरित्या जो कार्यक्रम आहे त्याचा मूळ हेतू जो आहे तो मोडी लिपी आजच्या समाजासमोर यावी आणि मोडी आणि देवनागरी याचा समन्वय ठेवून आपण दस्तऐवजाचं आकलन करावं, ते समजून घ्यावं आणि आलेल्या अडचणी या दूर करण्यासाठी मोडी लिपीचा उपयोग व्हावा हा मुख्य हेतू या प्रशिक्षण वर्गाचा आहे. आणि तो यशस्वी होण्यासाठी शासनाचे जे दोन प्रतिनिधी इथं आले आहेत ते सा संब म्हणजे संशोधन सहाय्यक आहेत बेसिकली. त्यांचे जे भाषा संचालनाच्या अंतर्गत जे उपविभाग जे आहेत, महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक सांस्कृतिक मंडळ जे आहे त्या अंतर्गत पुराभिलेख हा एक विभाग आहे, साहित्य संस्कृती हा एक वेगवेगळे जे विभाग आहेत सं त्या अंतर्गतचा हा एक विभाग आहे. आणि त्याचं हे प्रशिक्षण जिजामाता महाविद्यालय इतिहास विभाग आणि पुरातत्व विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वतीने हे आयोजन हे निश्चित यशस्वी आणि दिशादर्शक आहे. परंतु यासाठी जे सहभागी विद्यार्थी चौवेचाळीस होते यात अधिक संख्या वाढली असती तर निश्चितच आपल्याला जे न्यायिक प्रकरणामध्ये महसुली दय दस्तऐवजाचं आकलन करण्यासाठी ज्या अडचणी आज येत आहेत, बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे रेकॉर्ड विभाग आहे म्हणजे अभिलेख कक्ष आहे, तिथलं मोडी लिपीतलं अभिलेख विभाग कोणालाही कळत नाही आहे. वर्षानुवर्ष त्या कागदाचं आकलन होत नाही आहे. या मोडी लिपीच्या प्रशिक्षण वर्गातून जे प्रशिक्षित होऊन येतील त्याचे निश्चितच प्रशासनाची आणि शासनाची आणि समाजाची अडचण दूर होईल असा एक आशावाद व्यक्त करूया आणि थांबतो.
निश्चितच. तर बुलढाणा जिल्हा जे दस्तावेज कार्यालय आहे या कार्यालयामध्ये असंख्य असे दस्तावेज आहेत ते मोडी लिपीत लिहिलेले आहेत, त्याचं आकलन सध्या होत नाही आहे. जशी वयस्कर मंडळी या ठिकाणी वर्गात बसलेली आहे तशीच युवा मंडळी देखील आहे. एक तरुणी आहे माझ्या जवळ या ठिकाणी, ती मोडी लिपी या ठिकाणी शिकण्यासाठी आलेली आहे. काय नेमकं वाटतं तुला की ही मोडी लिपी शिकल्यानंतर तुला काय करायचं आहे?
नमस्कार, माझं नाव कुमारी संस्कृती जोशी. आप मला असं वाटते की हा जो बुलढाणा जिल्हा आहे त्यामध्ये जे सिंदखेडराजा गाव आहे त्यामध्ये राष्ट्रमाता जिजाबाई यांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच इतिहासामध्ये बुलढाण्याला एक विशेष असे स्थान आहे. आणि बुलढाणा जिल्ह्यातल्या जे इतिहासप्रेमी लोक आहेत किंवा जे इतिहासाचे अभ्यासक आहेत अशा माझ्यासारख्या काही विद्यार्थ्यांना मोडीलिपी शिकण्याची संधी इथे महाराष्ट्र शासनाने आणि जिजामाता महाविद्यालयाने उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानते. आणि एक नवीन लिपी शिकण्याची इथे आम्हाला संधी प्राप्त झाली. आम्हाला खूप नवीन गोष्टी शिकायला भेटल्या, इतिहासाच्या असो वा पेशवेकालीन, शिवकालीन त्यामध्ये कुठल्या गोष्टी असाव्यात ह्या सर्वांची माहिती आम्हाला भेटली आणि त्यामुळे आम्हाला खरंच खूप छान वाटत आहे की ह्या प्रशिक्षणाला आम्ही सहभागी झालो.
किती दिवस झालेत आता या ठिकाणी तुम्ही हे शिकताय आणि तुला आता मोडी लिपी वाचता येते का? मला थोडी वाचून दाखव.
हो. धडा पहिला, आईच्या आईवरील प्रेमाचे बक्षीस. एका राजाजवळ एक हुजऱ्या होता. त्याला नेहमी राजाच्या खोली बाहेर बसून राहावे लागे. राजाने हाक मारताच आत जावयाचे आणि आज्ञेप्रमाणे काम करावयाचे ही त्याची नोकरी. एक.
ओके, निश्चितच या ठिकाणी आपण बघू शकताय की वयस्कर मंडळी जे आहेत त्यांच्यासोबतच युवक जे आहेत ते देखील या मोडी लिपी प्रशिक्षण वर्गात सहभागी झालेले आहेत आणि जे कर्मचारी आहेत त्या कर्मचारी देखील या ठिकाणी सहभागी झाले होते. तर त्यांचं काय मत आहे ते आपण त्यांच्याकडून जाणू. सर, काय सांगाल, मोडी लिपी शिकण्यासाठी आपण स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी आलात, काय वाटतं आता ही मोडी लिपी शिकल्यानंतर तुम्हाला कसा त्याचा फायदा होईल, काय सांगाल?
खरं तर अनेक दस्तऐवज जे आहेत या दस्तऐवजामधली भाषा ही साधारणतः अठराव्या एकोणाविसाव्या शतकामधले जे कागदपत्र आहेत तर ते मुख्यत्वे मोडी लिपीमध्ये आहेत आणि मोडी लिपी ही अनाकलनीय आहे. त्यामुळे त्यामध्ये काय लिहून ठेवलेलं आहे हे दस्तऐवज, मग ते मालमत्तेसंबंधी असतील, गावांमधल्या व्यवहाराचे असतील, असे दस्तऐवज आकलन होण्याकरता एक शासकीय कर्मचारी म्हणून निश्चितपणे मला मदत होईल. आणि सोबतच भाषेचा, मराठी भाषेचा आणि संस्कृतीचा, आपल्या इतिहासाचा आपल्याला अभिमान आहे आणि त्यामुळं आपण काहीतरी जाणून घेत आहोत याबद्दल, याचा निश्चितपणे आनंद या निमित्तानं होत आहे. जिजामाता महाविद्यालय आणि महाराष्ट्र शासनाचा पुराभिलेख विभाग यांनी आयोजन केलेल्या या मोडी लिपी प्रशिक्षण वर्गामध्ये खूप काहीतरी शिकायला मिळालं आणि एक नवीन भाषा म्हणजे देवनागरी मराठी भाषेला देवनागरी लिपी आहे आणि तशीच मोडी लिपीसुद्धा आहे. तर मराठी भाषा या दोन्ही लिपींमधून शिकण्याचा जो आनंद आहे तो निश्चितपणे आम्हाला या प्रशिक्षणामध्ये या दहा दिवसांमध्ये मिळाला. अगदी यशस्वीरित्या आम्ही ते पूर्ण केलेलं आहे.
निश्चित दहा दिवसाचा हा जो प्रशिक्षण वर्ग आहे तो पूर्ण केला आहे आणि प्रशासकीय जे कामकाज आहे त्यात त्यांना फायदा होईल असं त्यांचं मत आहे. तर विद्यार्थिनी पण आहे माझ्याजवळ, त्यांनी या ठिकाणी पूर्णपणे जो पाठ आहे जो क ख ग घ असा लिहिला जातो पहिल्या वर्गात, त्याच पद्धतीनं हे मोडी लिपीतलं अक्षरं जी आहेत ती या ठिकाणी लिहिलेली आहेत. काय वाटते आता ही मोडी लिपी शिकल्यानंतर आपण गुगलवर सर्च करून ते वाचू शकतो का? त्याच्यानंतर काय काय त्याचा आपल्याला आता फायदा होऊ शकतो, काय वाटेल?
अ, सर, माझं नाव कुमारी सांची समदूर. मी जिजामाता महाविद्यालयामध्ये माझं एम ए इंग्लिश कंप्लीट झालं आहे. आमच्या कॉलेजमध्ये हा मोडी लिपीचा जेव्हा कार्यक्रम आला होता तर आम्हाला सरांनी त्याचं महत्त्व सांगितलं की तुम्ही अ, मोडी लिपीच्या थ्रू काय काय करू शकता पुढे. म्हणजे आम्हाला जे आमचं दहा दिवसांचं पूर्ण ट्रेनिंग होतं तर त्याच्यामध्ये आम्हाला पूर्ण बाराखडीपासून ते अंकगणित शिकवलं गेलं. म्हणजे आम्ही आता सध्या क ते ज्ञची पूर्ण बाराखडी शिकलो आहे. तर आम्ही जेही डॉक्युमेंट्स आम्हाला येतात ते आम्ही डॉक्युमेंट्स आता वाचू शकतो. अ, म्हणजे आता सपोज आपण गुगलवर सर्च जरी केलं आणि मोडी लिपीचा एखादा कागद असला तर आम्ही त्याला स्वतः डेकिफर करू शकतो, ट्रान्सलेट करू शकतो की अच्छा, याचं मराठीमध्ये काय रूपांतर आहे. तर त्याच्या थ्रू जे आहे म्हणजे जे पण इतिहासकालीन ज्या सगळ्या गोष्टी होत्या तर त्या आता अ, शिवाजी महाराजांची जी सगळी इतिहास आहे तो मोडी लिपीमध्ये होता, त्याच्या आधी पण आणि पेशवेकालीन पण, तर त्या दरम्यान जे काही डॉक्युमेंट्स होते ते स्वतः आता आम्ही वाचू शकतो. तर इतिहासप्रेमींसाठी ही एक ॲक्च्युअलमध्ये खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे की आम्ही स्वतः अ, काही गोष्टी अ, ज्या आतापर्यंत इतिहासामध्ये दर्ज झालेल्या नाही आहेत त्या आम्ही अ, वाचू शकू आता. तर त्याच्यासाठी रिअली म्हणजे गव्हर्नमेंट आणि आम्हाला टीचर्स पण खूप चांगले मिळालेत. म्हणजे त्यांनी आम्हाला बऱ्याच गोष्टी समजून सांगितल्या. एकदम अ, पहिली वर्गामध्ये आपण जशा प्रकारे शिकतो तशा प्रकारे आम्ही मोडी लिपी शिकलो आहे. सो गव्हर्नमेंट आणि टीचरांचं खूप खूप thank you.
काय वाटते की हे दरवर्षी असे वर्ग व्हायला हवेत?
बिलकुल सर, हंड्रेड पर्सेंट व्हायला हवेत, कारण की आपला जो इतिहास आहे तो कोणी बाहेरचे लोक नाही समजून सांगू शकत. जसं विदर्भामध्ये ऑफकोर्स आता आम्ही बुलढाण्याचे आहोत तर बुलढाण्याला अ, जिजा राष्ट्रमाता जिजाऊंचा इतका मोठा इतिहास लाभलेला आहे. तर तो सगळा इतिहास जेव्हा सगळ्या आपल्या लोकांसमोर येईन, सामान्य जनतेसमोर येईन, तर त्याच्या थ्रू बऱ्याच गोष्टी आहेत ज्या उलगडू शकतात, चांगल्या गोष्टी उलगडू शकतात. तर मला वाटते की हा जो प्रोग्राम आहे तो हंड्रेड पर्सेंट कंटिन्यू व्हायला हवा आणि बऱ्याच स्टुडंट्सचं आणि गव्हर्नमेंट ऑफिशियल्सचं पार्टिसिपंट पण याच्यात यायला हवं. म्हणजे आता आम्ही फोर्टी फोर स्टुडंट्स आहोत, हंड्रेड पर्सेंट याच्यातून जसे जसे अजून अजून विद्यार्थी वाढतील तसा तसा इतिहासाची जी गोडी आहे ती अजून अजून लोकांपर्यंत पोहोचेल.
निश्चितच. तर हा जो प्रशिक्षण वर्ग आहे या प्रशिक्षण वर्गात या वेळेला चौऱ्याऐंशी चौवेचाळीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला, परंतु पुढच्या काळात जे आहे याच्यापेक्षा जास्त विद्यार्थी जे आहेत यात सहभागी होतील आणि या मोडी लिपीचा जो आहे तो अभ्यास करून आपल्या ज्ञानात भर पाडतील आणि त्या संदर्भात देखील जे इतिहास आहे ते इतिहास जो आहे तो जाणून घेण्यासाठी देखील त्यांना भविष्यात मदत होणार आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.